नमस्कार मित्रांनो, आज मी बनवणार आहे व्हेज ब्रोकोली टिक्का. तर इथं मी ब्रोकोली घेतली आहे, अशी कापून घ्यायची आहे. तर इथे घेतला आहे चिकन टिक्का मसाला, कॉर्नफ्लॉवर, लाल तिखट, मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट. तर इथं मी ब्रोकोली शिजायला घालणार आहे. त्याच्यासाठी एक तांबे मी पाणी टाकलेलं आहे. आता मी त्याच्यात ब्रोकोली सोडणार आहे. आता ब्रोकोली शिजण्यासाठी आपण 5 मिनिटं थांबूया. आता आपण टिक्का मसाला तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी घेतला चिकन टिक्का मसाला, कॉर्नफ्लॉवर, लाल तिखट, चवीनुसार मीठ, अद्रक लसूण पेस्ट. ते आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता आपण थोडंसं घट्टसर बेस तयार करून घेणार आहे. तर आपली थोडीशी फ्लावर शिजून झालेली आहे, तर आपण ती काढून घेणार आहे पाटीवर. आता मी कढईमध्ये तेल टाकणार आहे तापायसाठी. आता आपण केलेल्या मिश्रणामध्ये फ्लावर अशी बुडवणार आहे. अशी बुडवल्यानंतर असं करून आता आपण ती तेलात सोडणार आहे. आता आपण ते पलटी करून घेणार आहे. दोन्ही साईड व्यवस्थित भाजून तळून घ्यायचे आहे. तर तयार झालेला आहे आपला व्हेज ब्रोकोली टिक्का.